साहेब विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आकड्यावरती. त्याप्रमाणे उराडे गावचे उपसरपंच तथा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नरेंद्रजी नारणे, निखिल वाडेकर इकडे विजय, खेड तालुक्याचा पैलवान फायनलला प्रवेश. वाडेकर.
चौऱ्याहत्तर किलो वजन गटातील पहिली सेमीफायनल मातीमध्ये प्रारंभ.
अमर बोराटे, अमर बोराटे इंदापूर लाल कास्टूममध्ये चला, विरुद्ध सायराज नलावडे. पुढची कुस्ती चैतन्य साबळे खेड लाल कास्टूम विरुद्ध तेजस मोत्रे दौंड निळ्या कास्टूममध्ये तयार पहिला.
आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते चौऱ्याहत्तर किलो वजन गटातील पहिली सेमीफायनलला प्रारंभ होतोय.
चौऱ्याहत्तर किलो. धन्यवाद सर्व पाहुण्यांचा.
सागर वाघमोडे लाल पट्टी परिधान केलेला बारामतीचा पैलवान आणि राजू भाऊ, हात वरती कर राजू जरा. हा हा इंदापूरचा पैलवान काळी चड्डी परिधान केलेला. अशी कुस्ती लागेल पहिली सेमी फायनल. बारामती विरुद्ध इंदापूर अशी कुस्ती लागते.
या ठिकाणी पहिला अक्षय भाऊ नांगरे आपण उपस्थित झाला, आपले हार्दिक स्वागत आहे.
महाराष्ट्र केसरी अधिवेशन दोन हजार पंचवीस अहिल्यानगर.
हो, सुंदर पायाला ठोकला शांत राहिला अमर बोराटे इंदापूरचा आणि त्याच तोलाबलाचा सैराज नलावडे जुन्नरचा. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर मुक्कामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि राज्य कुस्ती स्पर्धा अरे हो संपन्न होते. कोण होणार दोन हजार चोवीस पंचवीसचा महाराष्ट्र केसरी याचा फैसला जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्याच्या सुरुवातीला लागणार. त्यासाठी आपापल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार, त्याच्यासाठी ही पुणे जिल्ह्याची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा.
महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचणी बरोबरच बालगटाची स्पर्धा, महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, अंडर फिफ्टीन अशा स्पर्धा होतात. पण अंडर फिफ्टीनच्या अगोदरचा जो बालगट आहे त्याला कुठल्या प्रकारची संधी नव्हती. दूरदृष्टीचं नेतृत्व पहिला संदीपप्पा होणे ओळखला आणि नागपूर अधिवेशनापासून बालगट पुणे जिल्ह्यामध्ये सुरू केला. मध्यंतरीच्या काळामध्ये स्पर्धा बंद आली, पण पुन्हा एकदा या वर्षीपासून ती स्पर्धा सुरू होते आणि त्या स्पर्धेचं राज्य अजिंक्यपद अधिवेशन सुद्धा मे महिन्यात होणार. ही दूरदृष्टी असावी लागते. ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे त्याच्याकडे मोठी कार्य होत असतात. ती पहिल्यांदा संदीपप्पा होणे आणि त्यांचे सर्व सहकारी करू लागलेले आहेत. शाबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता मिळाला तुमच्या बलाचा. महाराष्ट्र राज्य कुस्ती संघ महाराष्ट्रावर एक चांगल्या प्रकारच्या निर्णयांची अंमलबजावणी, महाराष्ट्राच्या कुस्तीला जे जे योग्य वाटेल ते ते निर्णय घेण्याची धमक आणि ते अंमलात आणण्याची क्षमता असणारे सर्व कार्यकारणी खऱ्या अर्थानं कौतुकास आणि धन्यवादास पात्र आहे. महाराष्ट्राचा पैलवान ऑलिम्पिकला गेला पाहिजे, त्यांना नुसता महाराष्ट्र केसरी होऊन थांबता कामा नये. यासाठी चांगल्या प्रकारचे निर्णय घेण्याचं काम मला संदीपप्पा होणे, सरचिटणीस महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघाचे योगेशजी बोडके, विलासजी कपुरे, प्राध्यापक दिनेशजी गुंडसर, अध्यक्ष रंगाजी तडस आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ ही सर्व तरुण पिढी करू लागलेली आहे. शाबास.
फार अटीतटीची आणि काट्याची टक्कर चालली इकडं माती विभागामध्ये. बारामती विरुद्ध इंदापूर अशी कुस्ती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे बारामती पैलवान विजयी. फायनल मध्ये प्रवेश, हार्दिक अभिनंदन. ओंकार गायकवाड पुरंदर लालपट्टी चला लवकर. आणि हर्षद घोलप खेड अशी कुस्ती लागेल. दुसरी सेमी फायनल.